कुमारी अंकुर अंकुन सरकल फलट गाड्या सुटल्या बावीस सुटल्या या मैद्यातला आणि बावीस मध्ये लढा चालव्या पळतात इकडे एकटाच पळतो भंगाणी सरज्याची गाडी विठ्ठल कस आहे गणे क्रमांक बावीस चालिकाला तास क्रमांक तीन वरून झालेली गाडी आई बसला कुमारी अंकुरंग अंकितर रणजित निंबाळकर टवडी फलटाण या गाडीचा एक नंबर आला विजयबाई गाडी मालकाचा चालकाचा हर्दी गाणं सिंदरसी गाडी पाहली उजीला पाला कुमारी अंकुरंग अंकितर रणजित निंबाळकर टवडी फलटाण विठ्ठलराव भूतकर याचा या ठिकाणी सर्जा पाहला आणि तेला पाहला निलीन सेट पाडेल कोसगाव अंबरनाथ आणि सावकार ग्रुप